कान्हा नावावरून अन प्रोमोवरूनच आपल्याला लक्षात येतं की दहीहंडी अन त्या भोवतालचं राजकारण आणि एकूणच त्या माहोलावरचा खरं तर हा सिनेमा आहे. झेंडा, मोरया, जय महाराष्ट्र ढाबा बठिंडा, एक तारा यानंतरचं अवधूत गुप्तेचं दिग्दर्शनातला पाचवा अध्याय म्हटलं तर वावगं ठरू नये. एकूणच दोन हिरो म्हटल्यावर आपल्याला त्यांच्यात असणारा संघर्ष, मग दहीहंडी फोडण्यावरून होणारी लफडी, राडेबाजी, भांडणं, मारामाऱ्या असं सगळं यामध्ये असणार हे वेगळं सांगण्याची खरं तर आवश्यकता नाही. पण हे प्रकरण कसं हाताळलंय हे पाहण्यात खरोखर उत्सुकता होती. रडायचं नाही, आता चढायचं ही खरं तर याची टॅगलाईन आहे. त्यामुळे नेमकं काय म्हणतोय हे तुम्हाला कळलं असेल, कोणत्या थरावरची ही दहीहंडी आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. अर्थात म्हणजे मल्हार म्हणजे वैभव तत्ववादी आणि रघु म्हणजे गश्मीर महाजनी यांची, म्हणजे हे दोन ग्रुप आहेत, त्यांचे हे दोन लीडर्स आहेत, त्यांची एकमेकांसोबत ठसन आहे. आता या भाषेची या फिल्मपुरती तरी सवय करून घ्या. राडा, लफडा, भैगिरी हे आपल्याला पहिल्या सीनमधूनच दिसतो, कारण एक जखमी गोविंदा असलेल्या कान्हाला ॲम्ब्युलन्समधून घेऊन जात आहेत आणि फ्लॅशबॅक सुरू होतो. त्यामध्ये कान्हाला रघुच्या पोरांनी पकडलंय असं धापा टाकत एक जण सांगत येतो. मग मल्हार कान्हाची सुटका करण्यासाठी खरं तर तिथे रघुच्या मुलांना धोपटतो. रघुने बांबू धरल्यानंतर हो तो बांबूचे फटके देतोय, पण ते देत असताना तो येतो आणि मग काय, रघुची एंट्री होते. पण त्याच्यासमोर कान्हाला घेऊन तो निघून जातो. आता रघुचा दबदबा नाहीये असं समजू नका, कारण ती रघुची एंट्री आहे, त्यामुळे लक्ष त्याच्यावर केंद्रित केलंय. त्यामुळे रघु म्हणजे गश्मीर महाजनी आहे हे आपल्याला तिथे लक्षात येतं. पण तो त्या ग्रुपचा म्होरक्या आहे आणि हे सगळं लक्षात यायला कालांतराने थोडा वेळ जातो. 9 थरांची दहीहंडी लावणाऱ्या पथकाचा प्रमुख आहे हा रघु. त्याला त्या सगळ्या गोष्टींचा अभिमानही आहे. आणि अर्थात अजून मल्हारच्या पथकाला ती संधी मिळालेली नाही, कारण त्यानंतरचा असणारा कोर्टाचा निर्णय आणि त्या सगळ्या गोष्टी ओघाने आपल्याला उलगडत जातात. या सगळ्या गोष्टींच्या माहोलात चाळीतलं वातावरण, त्या सगळ्या प्रकरणाचा माहोल अधिक रंगतदार होतो. पण ज्यावेळी दोन पथकांमधली ठसन आपल्याला दिसायला लागते त्यावेळेला हे सगळं पाहताना आपल्याला अवधूत गुप्तेच्या मोर्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. इथे खेळ दहीहंडीचा आहे आणि तिथे मोर्यामध्ये गणेशोत्सव महामंडळामधील स्पर्धा होती, अहमामिका होती. एकूणच या सगळ्या गोष्टींमध्ये दहीहंडीचा हा खेळ कशा प्रकारे रंगतोय, तर तो केवळ दोन स्पर्धकांमध्ये नाही, तर त्या पथकांमध्येच केवळ ती लढाई नाहीये, तर त्या गोष्टींना राजकीय रंग कशा प्रकारे चढतो आणि एकूणच सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळी किरण करमरकर साकारत असलेला मधुबाई येतो, इंटरेस्ट घेत होतो, त्यावेळी या सगळ्याचा नूर कसा पालटत जातो. या सगळ्यात आणखी एक राजकारणी आहे, तो म्हणजे प्रसाद ओक.
जो त्याने साकारलाय त्यामध्ये तो आपल्याला जाणवतं की उत्सव ते इव्हेंट हा प्रवास पाहिलेला हा राजकारणी आहे आणि त्या सगळ्यामध्ये ईर्ष्या जागवणं, त्या पथकांमध्ये त्या मंडळांना उंचच्या उंच थर लावण्यासाठी प्रोत्साहन देणं, त्या सगळ्या गोष्टींमध्ये अंतर्गत राजकारणाची झलकही आपल्याला पाहायला मिळते. हे प्रकरण काहीसं प्रेडिक्टेबल होतं झालंयही आणि अर्थात मोर्याची आठवण वारंवार येत राहते. जो गोविंदा जखमी झालाय त्याचं स्वगत आपल्याला ऐकू येत असतं आणि तो ती गोष्ट सांगतोय. त्या सगळ्या खेळातला धोका आपल्याला अगोदरच दिसलाय आणि तोही पहिल्या फ्रेमपासून. मग अधिक कलाटणी देणारी गोष्ट या सिनेमात काय असेल हे सारखं वाटत राहतं आणि ते वाटतच राहतं. अवधूतची पाचवी फिल्म झेंडा मोर्या मधील धग इथे जाणवेल असं वाटलं होतं, पण हे प्रकरण एपिसोडिक वाटलं. तुकड्या तुकड्यांमधला हा सिनेमा वाटतो. बिट्स अँड पीसेसमध्ये तो आपल्याला आवडतो, पण पूर्णपणे ती मजा येत नाही. प्रयत्न हा उत्सवाकडे लक्ष वेधून घेणं, या सगळ्या प्रकरणामधील खाचखळगे लोकांसमोर आणण्याचं काम प्रतापन विहंग सरनाईक यांनी केलंय. तो प्रयत्न वेगळा आहे, पण तो इम्पॅक्ट जो यायला हवा तो क्रिएट होत नाही. या सिनेमात बोलली जाणारी भाषा बानकोटी आहे, मालवणी आहे की गावरान बाजाची आहे हे ठरवणं जरा अवघड होऊन बसतं. कृष्ण जन्माचं गाणं असं झालंय की ते कृष्ण जन्माचं आहे की रासलीलेचं आहे हेच कळत नाही. अवधूत गुप्तेकडून पुन्हा एकदा झेंडाची अपेक्षा आहे. ते वादळ, ते धुमशान इथे मात्र खरंच दिसत नाही. त्या सगळ्या वातावरणाला, म्हणजे त्या चाळीतलं वातावरण असेल, ते उत्सवाचं वातावरण असेल, त्यातला इव्हेंट असेल, हे खरं तर अवधूतने जवळून पाहिलं. त्यामुळे या ठिणगीची आग होणं अपेक्षित होतं, पण ही ठिणगी, तिथली भडका काहीच तशा अर्थानं दिसत नाही, हे खेदाने इथे नमूद करावं लागेल. या सगळ्यामध्ये आईने केलेल्या स्वयंपाकात कधी कधी जसं कशात तरी मीठ कधीतरी कमी पडतं वा कुठे कधीतरी एखादं वेळी मीठ घातलं गेलंय की नाही हे न कळल्यामुळे किंवा लक्षात न राहिल्यामुळे पुन्हा एकदा घातलं जातं, तसं काहीसं या सिनेमाच्या बाबतीत झालंय. या सगळ्या प्रकरणात वैभव तत्ववादी आणि गश्मीरची जोडगोळी याच्यामध्ये एक फ्रेशनेस निश्चित आहे, त्यांच्या एनर्जीचा कौतुक आहे, पण दोघे एकमेकांसमोर उभं राहिल्यावर जो उत्साह, जो आग डोम उसळायला हवा होता तो इथे उसळताना दिसत नाही. त्या दोघांनी एकमेकांसमोर चांगलं आव्हान उभं केलंय, पण ती खुन्नस आणि ती फायर मात्र कुठेतरी कमी पडते. गौरी नलावडेने दाखवलेला रावडी अंदाज, म्हणजे तो प्रयत्न निश्चित केलाय, टिपिकल चाळीतला तो अंदाज दाखवण्याचा प्रयत्न आहे, पण रावडी अंदाजामध्ये वो बात नाही. प्रसाद ओकने साकारलेला राजकारणी छाप पाडून जातो, किरण करमरकरने साकारलेला बेरकी राजकारणी चमक आणतो, पण त्याच्या तोंडी दिलेल्या भाषेचा लहेजा हा पचनी पडत नाही. खरं तर राहुल जाधवची सिनेमॅटोग्राफी असेल, फैजल इम्रानचं एडिटिंग असेल, या सगळ्या गोष्टींनी खरं तर अधिक सिनेमा थोडासा एक चार आणि रंजक होतो. का बघावा दहीहंडीतलं राजकारण आणि उत्सव अनुभवायचा असेल तर?
का टाळावा? मोरया पाहिला असेल तर गणेशोत्सवाच्या जागी दहीहंडी रिप्लेस करा. इमॅजिन केला तरी तो तसाच दिसेल. थोडक्यात काय, या कान्हाला मात्राही नाही आणि वेलांटीही नाही. या सिनेमाला देतोय आणि स्टार्स.